गेल्या 27 मे रोजी नगर जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये सुप्यापासून तर खाली तिकडं खडकी खंडाळापर्यंत आणि बऱ्याचशा भागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये अचानकपणे फार मोठी अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि महापूर त्या ठिकाणी होता. वाळुंबा नदी नावाची नदी आहे, त्या नदीला महापूर आला आणि त्या पुरामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अडकलेले होते. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला, परंतु या पावसामुळे, या पुरामुळे त्या परिसरातली कामांची, विकास कामांची किंवा रस्ते असतील, बंधारे असतील, पाझर तलाव असतील, त्याचप्रमाणे नाला बिल्डिंग असतील, फार मोठ्या प्रमाणावर हानी त्या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खांडून गेलेल्या आहेत. सगळी जमिनीतली माती नदीच्या कडेच्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज ते रस्ते दळणवळणाच्या लायक देखील राहिलेले नाहीत. आणि म्हणून खरं म्हणजे त्या कामासाठी सुद्धा आता उद्या भविष्यामध्ये सरकारने त्याच्यावर विचार निश्चितपणे करणं गरजेचं आहे. पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब ही घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी उपस्थित राहिले. संपूर्ण त्या ठिकाणी ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली होती त्या सगळ्या गावांचा त्यांनी दौरा देखील केला आणि त्या नुकसानीचे प्रचंड जे आकडे आहेत ते आकडे सगळे त्यांनी बैठक घेऊन त्या ठिकाणी जाणून घेतले. आणि आज त्या सगळ्या नुकसानीचे जे पंचनामे आहेत, नुकसानीचे जे केलेले पंचनामे आहेत, त्या पंचनाम्यासह त्या ठिकाणी काय काय नुकसान झाले, काय काय कामं भविष्यात या ठिकाणी करावं लागतील, ते सगळे प्रस्ताव आज सरकारकडे आलेले आहेत. आणि म्हणून या बाबतीत देखील सरकारनं, एक शासनाने या ठिकाणी काहीतरी धोरण घेतलं पाहिजे. जे नुकसान झाले शेतकऱ्यांचे आहे त्या नुकसानीसाठी देखील धोरण घेतलं पाहिजे. आणि ज्या शासकीय मालमत्तांचं उद्या रस्ते वाहून गेले असतील, बंधारे वाहून गेले असतील, ते देखील पुनर्जीवित करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारने त्याची दखल घ्यावी, एवढं या ठिकाणी मी या चर्चेच्या अनुषंगाने या ठिकाणी सांगतो.